आपलं एक उद्दिष्ट आहे की आम्हाला NDA मजबूत करायचा आहे. ही लढत पवार विरुद्ध सुळे आहे, पवार विरुद्ध पवार नाही.
बरं.
म्हणजे भारतीय जनता पक्ष NDAला जागला. आमचा आग्रह होता की शिवसेनेला बाहेर काढावा, आम्ही सत्तेत. शेतकरी कामगार पक्षाचा माझ्यावरती फसवणुकीचा आरोप असेल तर ते स्वतःच्या मनाला फसवत आहे.
नमस्कार, NavaRashtra सत्ताकारण या कार्यक्रमामध्ये आज आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जो दुसरा भूकंप झाला, राजकीय भूकंप, त्याच्यामधले अत्यंत महत्त्वाचे नेते सुनील तटकरे साहेब आपल्या सोबत आहेत. सुनील तटकरेंची ओळख करून देण्याची तशी महाराष्ट्राला गरज नाहीये. राष्ट्रवादीचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. अनेक जबाबदाऱ्या त्यांनी यापूर्वी पार पाडलेल्या आहेत आणि आज ते मनमोकळेपणाने आपल्याशी राज्य आणि त्यांचा मतदारसंघ जो आहे रायगड या संदर्भामध्ये मनमोकळी चर्चा करणार आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
सर, आपण सुरू करूया राज्याच्या एकंदर वातावरणापासून. पहिला टप्पा झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं मतदान आता जवळ आलेलं आहे. तुमचं काय एकंदर सगळं आकलन आहे या परिस्थितीचं?
पहिल्या टप्प्याचा विचार करता पूर्व विदर्भामध्ये ते मतदान झालेलं आहे. त्यामुळे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, nagpur, रामटेक या मतदारसंघामध्ये स्वाभाविकपणाने तो भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा बालेकिल्ला त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि इतर RPI घटक, मनसे या सर्वांची ताकद त्या ठिकाणी लागलेली असल्यामुळे पहिल्या टप्प्यातल्या ज्या जागा आहेत त्या पूर्णपणाने आज त्याचा कल जो आहे तो महायुतीकडे निश्चितपणाने आहे. चांगल्या फरकाने त्या सर्व जागा त्या ठिकाणी निवडून येतील. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा जे आपण म्हणतो 26 तारखेला, त्यावेळेला मग पश्चिम विदर्भातील म्हणजे अमरावती आणि हे सगळे मतदारसंघ त्या ठिकाणी येतात, वर्धा, त्या ठिकाणची राजकीय परिस्थितीचं अवलोकन केलं तर महायुतीकडे लोकांचा कल निश्चितपणाने पाहायला मिळतो आहे.
सर, अजित पवारांना राष्ट्रवादी पक्ष मिळाला, म्हणजे महाराष्ट्राने तो सगळं राजकीय जी घडामोडी होत्या त्या सगळ्या बघितल्या, त्याच्यामध्ये पक्ष मिळाला, पक्षाचं नाव मिळालं, चिन्ह मिळालं, पण जागा कमी मिळाल्या असा एक थोडासा सूर जो आहे.
तर एक असं आहे की जर का आपण पाहिलं तर मी पहिल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वच्छपणाची भूमिका मांडतो.
जी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमचा निर्णय झाल्याच्यानंतर आज सिटिंग खासदार बघितलं तर मी एकटाच आहे.
बरोबर.
आज जागा आम्हाला मिळाल्या 5च्या आसपास, बाहेरची जागा लक्ष झाली 6, एका जागेच्या बाबतीमध्ये राज्यसभेची जागा आम्हाला देण्यात येणार आहेत. आम्ही 7च्या आसपास त्या ठिकाणी पोचलेला आहोत. इतक्या जागा ज्या वेळेला मिळतात आणि ते सुद्धा एक असं आपण पाहिलं की ज्या वेळेला महायुती होत असते किंवा कुठली आघाडी होत असते त्याला सिटिंग जागांचा क्रायटेरिया असतो. त्यामध्ये आज भारतीय जनता पक्षाचे सिटिंग खासदार 23च्या आसपास होते. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संघटित झालेल्या खासदारांची संख्या सुद्धा 13च्या आसपास त्या ठिकाणी होती. त्यामुळे त्यांचा दावा तो त्या ठिकाणचा होता, तो योग्य होता. सन्मानपूर्वक याच्या संदर्भामध्ये आम्हाला जागा निश्चित त्या ठिकाणी मिळाल्या आहेत. आणि याच्याही व्यतिरिक्त आणखीन काही पडद्याआडच्या काही घडामोडी आहेत, काही कमिटमेंट्स आहेत, त्या पाहिल्या तर
ज्या येणाऱ्या काळामध्ये दिसतील विधानसभेच्या संदर्भात.
येस, नक्की नक्की त्याच्या आधी दिसतील.
अच्छा, म्हणजे लोकसभेच्या तहामध्ये ज्या काही जागा
स्वाभाविकपणानं ज्या वेळेला आपलं एक उद्दिष्ट आहे की आम्हाला NDA मजबूत करायचं आहे, नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा देशामध्ये पंतप्रधान करत असताना महाराष्ट्राची भूमिका महत्त्वाची आहे. ती महत्त्वाची भूमिका बजावली जात असतानाच थोडंसं इकडे तिकडे होत असतं, पण तरीसुद्धा मी सांगितल्याप्रमाणे तो एक क्रायटेरिया घेतला गेला, त्या क्रायटेरियाच्या तुलनेमध्ये आम्हाला चांगल्या जागा मिळाल्या. या उलट जिथे फारकत झालेल्या आहे तिथल्या जागा लक्षणीय घटल्या, काही जागा बोरबोडून घेतल्यासारख्या दाखवायला लागल्या, तसं इथं घडलेलं नाही.
म्हणजे महायुतीमधलं जागा वाटप जे आहे ते तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून किंवा एक घटक पक्ष म्हणून,
थोडाफार एखादी जागेच्या बाबतीमध्ये अजून झाली असती तर बरं झालं असतं, नक्की वाटतं त्या ठिकाणी, पण शेवटी ॲट the larger interest.
पण ते सगळं स्मूथ झालं.
Yes,
म्हणजे ज्या पद्धतीने ते बाहेर दाखवलं गेलं की ओढाताण आहे किंवा अजूनपर्यंत निर्णय होत नाही आहे वगैरे असं, तसं काही झालेलं नाही आहे.
नाही नाही,
दुसरा विषय एक असा आहे की बारामतीतल्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पवार विरुद्ध पवार अशी लढत आहे आणि याच्यामध्ये कार्यकर्ते किंवा तुम्ही पवार कुटुंबियांच्या अतिशय जवळचे आहे. म्हणजे मला असं वाटतं की तुम्हाला असं आपण डिवाइड करता नाही येणार की पवार साहेबांचं जास्त जवळीक की अजितदादांची जास्त जवळीक, म्हणजे ज्यावेळी तुम्ही एकत्र होतात. पण आता त्या लढतीकडे तुम्ही कसं बघताय, म्हणजे पवार विरुद्ध पवार ही लढत?
ही लढत पवार विरुद्ध सुळे आहे, पवार विरुद्ध पवार नाही.
बरं बरं,
त्याच्यामुळे ही जी लढत आहे त्या लढतीकडे राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. आणि म्हणूनच त्या लढतीमध्ये आम्हाला विश्वास आहे की एक भूमिका आम्ही सर्वांनी मिळून घेतली की महाराष्ट्राच्या हितासाठी, बहुजनांच्या हितासाठी सत्तेमध्ये असलं पाहिजे. चव्हाण साहेबांनी एक राजकीय मूलमंत्र ज्या कालावधीमध्ये दिला तोच अनुसरून आमची धर्मनिरपेक्ष विचारधारा, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता या आमच्या मूळ वैचारिक सिद्धांताला जराही तसूभर बाजूला न सरता NDAमधला आमचा सहभाग त्या ठिकाणी आहे. आणि तो सहभाग त्या ठिकाणी होत असतानाच अल्पसंख्याक समाज असेल, समाजातला शोषित घटक असेल, या वर्गाच्यासाठी आदरणीय दादांनी अर्थ आणि नियोजन खात्याचे मंत्री या नात्याने, राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने या सरकारच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरचा नियत उपलब्ध केला. अनेक अनेक योजना आणण्यासंदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी यशस्वी झालो. आमच्या भूमिकेबद्दल जे प्रश्नचिन्ह निर्माण केलं त्याला आम्ही थेट उत्तरं विकासाच्या कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेली आहेत. तर मला विश्वास आहे की अशा राजकीय घडामोडीच्या नंतर जाणीवपूर्वक काही प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक समाजामध्ये आज प्रश्नचिन्ह निर्माण केला गेला आहे. संविधानाच्या बाबतीमध्ये एक वेगळी भूमिका सातत्याने मांडली गेली. काल आपण पाहिलं तर एनडीएच्या सर्व नेत्यांनी, देश पातळीवरती असतील, राज्य पातळीवरती असतील, आम्ही सर्वांनी सांगितलं चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील संविधान बदललं जाणार नाही. पण निवडणुकीच्या तोंडावरती लोकांच्या मनामध्ये जाणीवपूर्वक संविधानाच्या संदर्भामध्ये काहीतरी घडलं जात आहे असा सतत अपप्रचार ज्या पद्धतीने केला जातो आहे, मला असं वाटतं लोकशाहीसाठी हे योग्य असं मी मानत नाही. कारण काँग्रेसच्या कालावधीमध्ये सुद्धा काही कालबाह्य कायदे बदलले गेले. घटना आणि काही काही विशिष्ट कायदे याच्यात खूप फरक आहे आणि हा फरक समजून घेऊन सुद्धा दीर्घकाळ सत्तेवरती बसणारी माणसं ज्यावेळेला या पद्धतीचे नेतृत्व, ज्यावेळेला या पद्धतीची टीका टिप्पणी करते, त्यावेळेला मग राजकीय विचारधाराचा स्तर कितपर्यंत खाली पोचलाय याच्याबद्दलची शंकाही अनेक वेळेला येते.
याला जोडूनच माझा एक प्रश्न आहे की ज्या पद्धतीने संविधान बदललं जाईल किंवा मग इतर नॅरेटिव्ह सेट करणं याला जे आपण म्हणतो, तसं एक नॅरेटिव्ह सेट केलेलं आहे की आमचा पक्ष सोडून भाजपसोबत जाणारे जे आहेत ते ईडी आणि सीबीआयच्या भीतीने, चौकशी यंत्रणांच्या भीतीने गेले.
एक असं आहे की दस्तूर खुद्द उद्धव ठाकरेंचा पक्ष भारतीय जनता पक्षावरती दीर्घकाळ सत्तेत होता. मग त्यावेळेला तो तशासाठी होता का? 2014 सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षाने पाठिंबा मागितला नसताना सुद्धा निवडणुकीचे निकाल हाती यायच्या अगोदर पाठिंबा बाहेरून घोषित केला.
होय.
विश्वासदर्शक ठरावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृतपणाने मदत केली. 16-17मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षाबरोबरच्या सत्तेमध्ये जायचं नक्की केलं होतं. ती वाटाघाटी करण्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणून मला त्यावेळेला अधिकार दिले गेले होते, कारण मी प्रदेशाध्यक्ष होतो. वाटाघाटी पूर्ण झाल्या होत्या, लोकसभेच्या जागा ठरले, पालकमंत्री, खातेवाटप, संख्या सगळं काय ठरलं. पण शेवटच्या टप्प्यामध्ये बिनसलं कशावरती? भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं की शिवसेना सत्तेत असेल
अच्छा.
आणि आमचा आग्रह होता की शिवसेनेला सत्तेतून बाहेर काढा. म्हणजे भारतीय जनता पक्ष एनडीएला जागला. आमचा आग्रह होता की शिवसेनेला बाहेर काढा, मग आम्ही सत्तेत येऊ. ज्या शिवसेनेबरोबर नंतर आम्ही 2019ला महाविकास आघाडी केली, ती सत्ता आम्हाला त्याला नको हवी, ती शिवसेना सत्तेमध्ये नको हवी होती आम्हाला. भाजप बरोबर आमचं आणि भाजपचंच राज्य हवं होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण जे म्हणतात की हे सगळं आहे, हे अपयश आहे नेतृत्वाचं. इतक्या मोठ्या प्रमाणावरती दोन्ही पक्षांची निवडून निर्वाचित झालेले लोकप्रतिनिधी ज्यावेळेला बाहेर पडतात, दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 53 पैकी 43 आमदार ज्यावेळेला बाहेर येतात, संघटना जवळपास 70-75% सोबत राहते, तेच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये घडतं. याचा अर्थ असा की पक्षात एका विशिष्ट बाबतीमध्ये एक तऱ्हेचं मतांतरं होती. ती मतांतरं वेळोवेळी त्या त्या फोरमवरती मांडली जाऊन सुद्धा त्या संदर्भातला निर्णय घेतला गेला नाही. नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 14 सालापासून 19 पर्यंत अनेक वेळा भाजप सरकारवरती जाण्याची चर्चा केली होती. त्यामुळे आत्ताच काहीतरी घडलंय, पण असं आहे की अपयश ज्याला पचवता येत नाही, नैराश्याच्या गर्तेतून ज्याला बाहेर येत नाही, त्याला मग आपण म्हणतात तशी टीकाटिप्पणी केल्याशिवाय दुसरा कुठला आधार राहत नाही. तो आधार घेण्याचा केविलवाणा प्रयत्न, यापेक्षा त्या वक्तव्याला फारसं महत्त्व नाही.
म्हणजे तुमच्यावर कुठेही खोक्यांचे आरोप झाले नाहीत, म्हणजे ते नॅरेटिव्ह जे सेट केलं गेलं ना, म्हणजे
झालं. असं आहे, ते नॅरेटिव्ह सेट केलं गेलं एवढ्यासाठीच की नैराश्यातून बाहेर पडायला आणि दुसऱ्यांना बदनाम करायला काही नॅरेटिव्ह सेट करायला लागतात. तिथे काही बुद्धिमान माणसं बसले, ती नॅरेटिव्ह सेट करताय, पण जनतेला माहिती आहे हे नॅरेटिव्ह आहे, सत्य नाही आहे.
तुम्हाला रायगड मतदारसंघामध्ये गुंतवून ठेवण्याचं किंवा तिथल्या तिथे हे करण्याची अशी काही खेळी आहे ही आताची?
नाही, एक तर कसं आहे की
कारण शेकाप आणि शिवसेना सोबत जातात आहे की जे गेल्या वेळी पण म्हणजे आम्ही 14ची पण निवडणूक बघितली की ज्यावेळी शेकापने वेगळी भूमिका घेतली होती आणि तिरंगी लढत झाली होती, पण यावेळी आता त्यांनी सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ही काही असं म्हणजे असं काही प्लॅनिंग आहे की तुम्ही बाहेर निघू नये, कारण तुम्ही एक चांगले वक्ता, चांगलं नेतृत्व आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत.
नाही, एक तर असं आहे की लोकसभेचा विद्यमान खासदार असल्यामुळे मी निवडणूक लढणं हे जवळपास नक्की होतं. दुसरा भाग आपण म्हणतात ते शिवसेना आणि शेका पक्ष एकत्र कुठे आहे? शिवसेना माझ्यासोबत आहे. शिवसेना
शिवसेना, मी उद्धव ठाकरे गट म्हणतो, म्हणजे
मी आपला फरक केला, त्यामुळे शिवसेना आमच्यासोबत आहे आणि भारतीय जनता पक्षासोबत आहे. उद्धव ठाकरे म्हणजे उबाठा आणि शिवसेना, सॉरी शेतकरी कामगार पक्ष आणि मग इतर इतर घटक पक्ष हे त्याच्यामध्ये सोबत जरूर त्या ठिकाणी आहे.
जी
पण त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी गुंतून पडले असं मी मानत नाही. मी अनेक शेजारच्या मतदारसंघात सुद्धा दौरे केलेले आहेत. माझ्याकडचं मतदान 7 तारखेला आहे, मावळला 13 तारखेला आहे, शिरूरला 13 तारखेला आहे, प्रचाराला उपलब्ध आहेच.
म्हणजे
पण असं आहे की राजकीयदृष्ट्या माझ्याकडे जेवढी व्यूहरचना करायला पाहिजे तेवढी पूर्णपणाची परफेक्ट सेट केलेली आहे, पण त्याच्यातून यशस्वी कसं व्हायचं
नेहमीप्रमाणे तुम्ही बाहेर याल
100% निश्चित.
ह्या सगळ्या याच्यामध्ये रायगडला तुम्ही काय आता सांगू इच्छिता, कारण तुम्ही म्हणजे सातत्याने सत्तेत आहात.
माझा रोडमॅप हा 5 वर्षाचा पुढचा तयार आहे. गेले 40 वर्ष, माझ्या 23 तारखेला माझ्या राजकीय जीवनाला 40 वर्ष होतील. मी 85ला मला उमेदवारी स्वर्गीय वसंतराव दादा पाटील यांनी दिली, ज्याला काँग्रेसचे लाट देशात होती त्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी मला 14 माणगाव मतदारसंघातून मिळाली. एकेका जागासाठी काँग्रेसकडे 15-15 अर्ज असायचे, काही ठिकाणी 50-100 असायचे. अशा त्या कसोटीच्या कालावधीमध्ये स्वर्गीय दादांनी मला उमेदवारी दिली. काही मतांनी मला पराजय पत्करावा लागला. 90ला उमेदवारी नाकारली गेली, पण 92पासून मी जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार, राज्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री, अन्न नागरी पुरवठा मंत्री, नगरविकास, ऊर्जा, वित्त नियोजन, जलसंपदा या सगळ्या वेगवेगळ्या पदावरती काम केलं. रत्नागिरीचाही पालकमंत्री राहिलो मी. त्या अनेक वर्षामध्ये राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजना आणल्या. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पळस्पा ते इंदापूर या पहिल्या टप्प्याच्या मुंबई गोवा रस्त्याच्या राष्ट्रीय महामार्गासाठी खासदार म्हणून गडकरी साहेबांना भेटल्यावर मला गडकरी साहेबांचे आभार मानले पाहिजेत. 700 कोटी रुपयाचा निधी त्यांनी कॉन्क्रीट करण्याला दिला आणि आज त्याच्यातलं 80% काम सुरू झालेलं पाहायला मिळतं. कोस्टल हायवे एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी स्वप्न पाहिलं होतं, त्याच्यावरच्या 10,000 कोटी रुपयाच्या पुलाच्या कामाच्या निविदा निघाल्यात.
म्हणजे रेवस रेड्डी म्हणतात.
4Gचं नेटवर्क रेवस रेड्डी 4Gचं नेटवर्क करण्यासाठी खासदारांना मिळालेल्या अधिकारच्या मार्फत येत्या 6 महिन्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघात गुहागर, दापोली, महाड, श्रीवर्धन, पेण आणि अलिबाग या 6 विधानसभा मतदारसंघात एकही वाडी वस्ती राहणार नाही की ज्या ठिकाणी 4Gचं नेटवर्क नाही. कोकण रेल्वे, दूरपल्ल्याच्या गाड्या, त्याचे थांबे आम्ही मिळवले, नवीन रेल्वे सुरू केल्या, वंदे भारत सुरू केली, नेत्रावतीचा थांबा इथे मिळवला, खेडला. माणगाव महत्त्वाचं ठिकाण आहे, तिथे आज बहुतांशी दूरपल्ल्याच्या गाड्या त्या ठिकाणी थांबतात. मच्छीमारांच्यासाठी अत्याधुनिक पद्धतीच्या सुविधा करण्यासाठी सागरमाला योजनेअंतर्गत जवळपास 800 कोटी रुपयाचा निधी माझ्या मतदारसंघात आणला. त्याच्यामुळे <coughs> विकास काम केलं. <coughs> पुढचा रोडमॅप नक्की आहे. विकासाच्या मुद्द्यावरतीच माझं 40 वर्षाचं समर्पित राजकीय जीवन आहे. माझ्या जिल्ह्यातील जनतेला मी काय काम करतो ते माहिती आहे. या उलट समोर आहे.
इतकं सगळं करून पण म्हणजे तुम्ही अगदी जिल्हा परिषदेपासून सगळ्या गोष्टी, म्हणजे ग्रामीण राजकारणापासून तुम्ही राज्यस्तरीय आणि नंतर आता राष्ट्रीय पातळीवर तुम्ही राजकारण करतात. तुमचा जो स्थानिक पातळीवरचा जो विरोधक आहे, जो पहिला विरोधक म्हणता येईल असं शेकाप, तुमच्यावर फसवणुकीचा आरोप करतो.
शेतकरी कामगार पक्षाचा माझ्यावरती फसवणुकीचा आरोप असेल तर ते स्वतःच्या मनाला फसवत आहेत. शेतकरी कामगार पक्ष आयुष्यभर म्हणत आला की अलिबाग हा त्यांचा बालेकिल्ला आहे. 2019 सालामध्ये शेतकरी कामगार पक्षाने मला मदत केली, मी कधी नाकारलं नाही. आजही म्हणतो, माझ्या 2019च्या निकालामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, त्यांचा हिस्सा आहे. मला अलिबाग विधानसभा मतदारसंघातून 17,500चं मताधिक्य मिळालं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाची जागा 33,000 पराभूत झाली, 35,000, 50,000चा फरक झाला. मी जर काय त्यांना 33-35 हजारांनी पाडू शकतो तर मग 17,000चं मताधिक्य माझ्या गुणवत्तेवरती मिळाले, त्यांच्या पुण्यावरती नाही. म्हणून स्वतःच्या मनाची फसवणूक करतात. 52 सालापासून शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य अलिबागला आलं. 3 वेळेला फक्त, एकदा खानविलकर साहेब, दत्ताजीराव खानविलकर, नारायणराव भगत, मधुशेठ ठाकूर आणि आता महेंद्र दळवी याच्या खेरीज अलिबाग मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य सतत राहील. आता ते जर काही इतक्या त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, पण शेवटी असं आहे की आपण हरलो हे आता पचवता येत नाही, मग दुसऱ्याचं ना.
बाकी काय? त्याच्यामुळे हा जो काय आरोप आहे हा अत्यंत निखालास तद्दन खोटा आहे. त्यांच्या पराजयाला तेच कारणीभूत आहेत. नाहीतर मग त्यांनी सांगावं की सुनील तटकरेची ताकदच अलिबागला आहे, मला मताधिक्य मिळालं तर माझ्या मेरिटवरती मिळालं. त्याच्यामुळे मग शेवटी अपयश आल्याच्या नंतर त्या अपयशाला कोणतरी खापर कोणाच्यावरती फोडायचं असतं, ते फोडण्याचा केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. यापेक्षा दुसरा अधिक त्या ठिकाणी काही नाही. मी युतीचा धर्म पाळला. मी शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार अलिबागमध्ये असतील, पेणमध्ये असतील, मी पूर्ण ताकदीने लढवली. काँग्रेस पक्षाचे उमेदवार जिथे उभे राहिले त्या ठिकाणी लागली. 2019ला महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष होता. जयंत पाटलांची इच्छा होती की काँग्रेसचा स्वतंत्र उमेदवार असावा, तो काँग्रेसने उमेदवार द्यावा म्हणून आग्रह सुद्धा धरणारा सुनील तटकरे आहे. हे राजकीय गणित जयंत पाटलांचं होतं, माझं नाही. जयंत पाटील म्हणजे अलिबागचे जयंत पाटील त्यांचं.
हो.
त्यामुळे काँग्रेसने उमेदवार दिला, पण काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली. काँग्रेसमध्ये श्रद्धा ठाकूर यांना उमेदवारी देण्यात आली आणि मग राजाभाऊ ठाकूरांनी बंडखोरी केली. असं सगळं आहे, त्याला माझं काय कारण आहे? आणि त्याच्यामुळे जर काय त्यांची मतं 70-75 हजारपर्यंत आली असतील किंवा काय, त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. माझ्यावरती दोष देण्यात काय अर्थ आहे?
हे होते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, जे अनेक चक्रव्यूह भेदून आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय आहेत. साहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या निवडणुकीसाठी पण, आणि असंच आपण संपर्कात राहू. Thank you.
Right.
मी अलिबागचाच आहे बरं का.
हो.
हो, आणि आपण.